नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिप परीक्षेचा बुद्धिमत्ता चाचणी हा विषय अभ्यासत आहोत. त्याच्यामध्ये आपण आकलन प्रकार अभ्यासत आहोत. इयत्ता चौथीच्या स्पर्धा परीक्षेच्या संपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. आता त्याच्यामध्ये आकलनामध्ये इंग्रजी अक्षरमाला आणि वर्णमाला याच्यावर आधारित आपण प्रश्न पाहणार आहोत. त्याच्यामध्ये प्रश्न पहिला पहा, दिलेल्या अक्षरमालेत एफ या अक्षराच्या उजवीकडील 11व्या स्थानावर कोणते अक्षर आहे? आता एफ हे अक्षर इथे, या अक्षराच्या उजवीकडील 11, एफच्या उजवीकडे म्हणजे या बाजूला उजवीकडील 11वं अक्षर बघा. 11वं अक्षर कुठलं येते? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. क्यू हे अक्षर येते. स्थानावर कोणते अक्षर आहे? क्यू, क्यू अक्षर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. अक्षराच्या उजवीकडे म्हटले की मग अक्षराच्या उजव्या बाजूला बघायचं, अक्षराच्या उजव्या बाजूला बघायचं. आता प्रश्न क्रमांक 2 बघा, दिलेल्या अक्षरमालेतील उजवीकडून आठव्या अक्षराच्या डावीकडील दहावे अक्षर सुरुवातीपासून मोजल्यास कितवे येईल? आता अक्षरमालेतील उजवीकडून आठवे अक्षर कुठले आहे बघू. उजवीकडून म्हणजे या साईडनं आठवे अक्षर 3 आणि 3 6 7 8, आर हे अक्षर आहे. आर आहे च्या ह्या आठ आरच्या डावीकडील दहावे अक्षर आहे. आरची डावी बाजू कुठली झाली? या अक्षराची डावी बाजू म्हणजे या साईडची बाजू. दहावे अक्षर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, एच आहे. हे एच हे अक्षर आता आहे. एच अक्षर सुरुवातीपासून मोजल्यास किती वेळ? सुरुवातीपासून बघा, एच एस हे अक्षर सुरुवातीपासून 1 2 3 4 5 6 7 आणि 8, आठवे, त्यामुळे पर्याय क्रमांक योग्य, सॉरी आठरावे, आठवे म्हटल्यावर पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 3 पहा, एच आणि पी या अक्षरांच्या क्रमांकाची बेरीज केल्यास कोणत्या अक्षराचा क्रमांक येईल? आता एचचा क्रमांक किती आहे बघा, आताच आपण पाहिलं आहे, 1 2 3 4 5 6 7 8, आठवा आहे, एचचे आठवा. आणि पीचा किती आहे पाहूयात. हे एच आठवा, 9 10 11 12 13 14 15 16, सोळाव्या. यांची बेरीज केल्यावर 16 आणि 8, 16 आणि 8 24, 24. तर 24वे अक्षर कुठले पाहूयात. हे 5 आणि 5 10 15 20, हे 5 20, 21 22 23 24, 24 म्हटल्यावर यक्स हे अक्षर येते, यक्स, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 योग्य.
आता प्रश्न क्रमांक चौथा बघा. दिलेल्या अक्षरमालेत एफ हे अक्षर उजवीकडून कितव्या स्थानावर आहे? उजवीकडून म्हणजे या साईडनं एफ हे अक्षर आहे. एफ हे अक्षर कुठे आहे? इथं आहे. बघू आपण. हे 5 आणि 5 10, हे 5 15, 16, 17, 18, 19 आणि 20, 20व्या. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 5 बघा. दिलेल्या अक्षरमालेत एच आणि ओ अक्षरांच्या दरम्यान जेवढी अक्षरे आहेत त्याच्या दुप्पट अक्षरे पुढीलपैकी कोणत्या दोन अक्षराच्या दरम्यान आहेत? एच आणि ओ. आपण बघूया एच आणि ओमध्ये किती अक्षर आहेत ते. हे एच आणि ओ यांच्या दरम्यान किती अक्षर आहेत? 2, 2 4 आणि 2 6, 6 अक्षर आहेत. एच आणि ओच्यामध्ये 6 अक्षर आहेत. आता 6च्या दुप्पट किती होते? 12. 12 अक्षरे कुठल्या दोन अक्षरांच्या दरम्यान आहेत बघू. आता जे आणि पीमध्ये किती अक्षर आहेत बघू. जे आणि पी हे 5 आणि 5 10, 11 अक्षर आहेत. त्यामुळे हा पर्याय क्रमांक योग्य नाही. आता ए आणि आयच्या दरम्यान किती आहेत बघू. इथं ए आणि इथं आय, 4 5 6 7, 7 अक्षर आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 पण योग्य नाही. डी आणि क्यूच्या मध्ये किती अक्षर आहेत बघू. डी इथं आहे आणि क्यू इथं आहे. आता बघू डी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे डी आणि क्यूच्या मध्ये 12 अक्षर आहेत. हे एच आणि ओच्या 6च्या दुप्पट आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 6 बघा. दिलेल्या अक्षरमालेतील एफ पासून पी पर्यंत असलेली अक्षरे उलट क्रमाने लिहिल्यास तयार झालेल्या नवीन अक्षरमालेच्या मध्यभागी कोणते अक्षर येईल? आता एफ पासून ते पी पर्यंतची अक्षरे उलट क्रमाने लिहायची आहेत आणि नवीन अक्षरमाला तयार करायची. आता आपण तयार करूयात. A B C D E. आता पी पासून एफ पर्यंत उलट क्रमाने लिहायचे. P O N M L तर K J I H G आणि एफ. आता इथून पुढचे अक्षरे आहे तेच लिहायचे आहेत. Q R S T U V W X Y. आता मध्यभागी कुठले अक्षर येतात बघा.
इकडचे 5 सोडले, इकडचे 5, इकडचे 5 सोडायचे, इकडचे 5. आता इकडचे 2 गेले, इकडचे 2 गेले, मध्ये कुठला राहतो? आय. किंवा टोटल अक्षर आहेत 25. 25 म्हणजे इकडे 12 आणि इकडे 12 आणि मध्ये जो राहतो 13वा तो आहे, मध्ये जो राहतो तो मध्यभागी येतो. इकडे 12, 5 2 5, 5 2 10, 11, 12, मध्ये मध्ये हा कुठला येते? आय. तर मग पर्याय क्रमांक पहिला योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 7वा बघा. दिलेल्या अक्षरमालेतील मध्यभागी असलेल्या अक्षराच्या डावीकडे 10व्या स्थानावर कोणते अक्षर आहे? आता मध्यभागी कुठले अक्षर आहे? इकडे इकडे 5, इकडे 5, इकडे 5, इकडे 5, मध्यभागी इकडे 2, इकडे 2, म्हणजे मध्यभागी कुठलं राहते? एम राहते. एमच्या डावीकडे 10व्या स्थानावर राहते. या एमच्या डावीकडे 10व्या स्थानावर बघा कुठले येते? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, म्हणजे सी येते. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. त्या अक्षराच्या डावीकडे म्हटलं की इकडे घ्यायचे आणि अक्षराच्या उजवीकडे म्हटलं की इकडच्या साईडला घ्यायचे. प्रश्न क्रमांक 8वा बघा. दिलेल्या अक्षरमालेतील उजवीकडून 11वे आणि डावीकडून 20वे अक्षर घेतल्यास त्यांच्यापासून कोणता इंग्रजी शब्द तयार होईल? आता उजवीकडून 11वे म्हणजे उजवीकडून म्हणजे या बाजूने 11वे, 5 आणि 5 10, 11वे अक्षर कुठले? ओ. आणि डावीकडून 20वे, 5 5 10, 5 3 15, 5 चौक 20, 20वे म्हणजे टी अक्षर, म्हणजे त्यापासून इंग्रजी शब्द कुठला तयार होतो? टू. टू हा इंग्रजी शब्द तयार होतो. पर्याय क्रमांक 2 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 9वा बघा. अक्षरमालेतील गट 2 व 4 यांची अदलाबदल केल्यावर मिळणाऱ्या अक्षरमालेतील अनुक्रमे कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून SHIRT हा शब्द तयार होतो? तर आपल्याला शर्ट या शब्दाचे क्रमांक बघायचे आहेत. आता बघा, गट 2 म्हणजे हा 2 नंबरचा गट आहे आणि गट 4 म्हणजे हा गट आहे. यांचे क्रमांक बदलायचे, यांचे अदलाबदल करायचे. आता बघा आपण नवीन अक्षरमाला करू. A B C D E P Q R S T, मधले अक्षरमाला तशीच राहते आणि हे F G H I J आणि हे आहे ते पण तसंच राहते.
आता यांना क्रमांक देऊन घेऊयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. आता यांचे क्रमांक किती येतात ते बघूयात. एसचा क्रमांक किती येते? 9वा. एचचा क्रमांक किती येते? एच 18व्या क्रमांक येते. आता आयचा क्रमांक कुठला येते? 19वा येते. आरचा क्रमांक बघा, आर 8व्या क्रमांकावर येते आणि टी 10व्या क्रमांक येते. म्हणजे 9, 18, 19, 8 आणि 10. 9, 18, 19, 8 आणि 10. पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 10वा बघा. अक्षरमालेतील उजवीकडून 19वे अक्षर कोणते? उजवीकडून म्हणजे या बाजूने 19वे अक्षर हे 5, 5, 10, 5, 15, 16, 17, 18, 19. 19 म्हणजे जी हे अक्षर आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 11वा बघा. इंग्रजी अक्षरमालेतील अनुक्रमे 13वे, पहिले आणि 14वे अक्षर घेऊन बनणाऱ्या शब्दाचा विरुद्धलिंगी शब्द कोणता? आता आपण त्यांना क्रमांक देऊन घेऊयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 आणि 20, 21, 22, 23, 24 आणि 25. 13वे अक्षर कुठले? एम आहे. आता पहिले अक्षर कुठले आहे? ए आहे. आणि 14वे अक्षर कुठले? एन आहे. तर याच्या विरोधी, या शब्द मॅनच्या विरोधी शब्द, विरुद्ध लिंगी शब्द कुठला आहे? वुमन. त्यामुळं पहिल्या क्रमांकाचा अक्षर पर्याय बरोबर आहे. आता प्रश्न क्रमांक 12वा बघा. इंग्रजी अक्षरमालिकेतील अनुक्रमे कोणत्या क्रमांकाच्या अक्षरापासून हॅट हा शब्द तयार होतो? आता हॅटसाठी बघा, एससाठी कुठला क्रमांक आहे? 8 आहे. एसाठी पहिला क्रमांक आहे आणि टीसाठी कुठला क्रमांक आहे? 20वा क्रमांक आहे. 8, 1 आणि 20. 8, 1 आणि 20. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 योग्य. इथं पण 8, 20 आणि 1 आहे, परंतु अनुक्रमे नाही, त्यामुळे नीट लक्ष देऊन पर्याय निवडायचे. प्रश्न क्रमांक 13वा बघा. इंग्रजी अक्षरमालिकेतील उजवीकडून 25वे, उजवीकडून 25वे म्हणजे 25वे, 12वे, 22वे, 7वे अक्षर घेऊन एक अर्थपूर्ण शब्द तयार करा आणि त्यातील पहिले अक्षर सांगा. आता बघा, 25वे उजवीकडून म्हणजे या बाजूने 25वे बघा, 5 5 10 15 20 आणि 25. 25वे ए अक्षर येते. त्यानंतर 12वे अक्षर उजवीकडून कुठले येते? 5 आणि 5 10 11 12 एन अक्षर येते. 22वे अक्षर कुठले बघा, 5 5 10 5 15 20 21 22 डी अक्षर येते. आणि सातवे अक्षर कुठले येते बघा, 5 6 7 एस अक्षर येते. आता याच्यापासून इंग्रजीतला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा. अर्थपूर्ण शब्द कुठला तयार होते? SAND sand तयार होते. आता सँडचा त्यातील पहिले अक्षर कुठले आहे? एस आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. आता प्रश्न क्रमांक 14 बघा, दिलेल्या अक्षरमालेतील आर अक्षराचा डावीकडून असलेला क्रमांक आणि उजवीकडून असलेला क्रमांक यात किती फरक आहे? आता आर अक्षराचा डावीकडून क्रमांक किती आहे बघा, आर हे अक्षर याचा डावीकडून क्रमांक 5 5 10 15 16 17 18 आहे डावीकडून. आता उजवीकडून बघूयात. उजवीकडून किती आहे? 3 4 5 6 7 8 8 आहे. तर ते फरक कितीचा आहे? 18 वजा 8 कितीचा? 10चा फरक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3 योग्य. आता प्रश्न क्रमांक 15 बघा, दिलेल्या अक्षरमालेतील जे या अक्षरापासून डब्ल्यू हे अक्षर कितव्या स्थानावर आहे? जे पासून डब्ल्यू कितव्या क्रमांकावर आहे बघा. जे पासून दिले म्हणजे त्यामुळे जेचा पण क्रमांक धरायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14. 14व्या क्रमांक, पर्याय क्रमांक 2 योग्य. आता प्रश्न क्रमांक 16 बघा, अक्षरमालेतील क्यू अक्षराचा डावीकडून जो क्रमांक आहे तोच क्रमांक उजवीकडून असणारे अक्षर कोणते? क्यूचा डावीकडून कुठला क्रमांक येते बघा, 5 आणि 5 10 15 16 आणि 17. क्यूचा उजवीकडून कुठला क्रमांक येते, डावीकडून कुठला क्रमांक येते? 17वा. आता तोच क्रमांक उजवीकडून असणारे अक्षर कुठले बघा, उजवीकडून बघू आपण 17व्या क्रमांकाचे 5 आणि 5 10 15 16 आणि 17 आय हे अक्षर आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 बघा, अक्षरमालेतील एफ ते ओ ही अक्षरे सरळ क्रमाने सलग दोन वेळा ओळीत लिहिली तर डावीकडून 12वे अक्षर आहे. एफ पासून ते ओ पर्यंतचे अक्षर सलग दोन वेळा लिहायचे. लिहूयात आपण F G H I J.
K L M N O. सलग दोन वेळा लिहायचे म्हणजे आणखी एकदा लिहायचे. F G H I J K L M N O. आता लिहिल्या असता डावीकडून बारावे, डावीकडून बारावे म्हणजे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12. बारावे अक्षर कुठले येते? जी हे अक्षर येते, म्हणजे पर्याय क्रमांक 4 योग्य आहे. अशा प्रकारे आपला आकलन या प्रकरणाचा स्वाध्याय पूर्ण झालेले आहेत. या पुढील व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचा व्हिडिओ मिळून जाईल.